टाच दुखणं त्रासदायक आणि वेदनादायक समस्या आहे. महिलांमध्ये ही समस्या अधिक प्रमाणात दिसून येते. टाच दुखण्याला कुठेतरी आजकालची लाईफस्टाईल सुद्धा कारणीभूत ठरत आहे. धावपळीमुळे पाय दुखणं, तळवे, टाचा दुखणं किंवा टाचांना सूज येणं अशा समस्या उद्भवत आहेत. तर कधी कधी खूप वेळ उभे राहिल्यावर, वजन अधिक असेल किंवा चुकीचे चप्पल, बूट घातल्यास टाचा दुखू शकतात. जाणून घेऊयात कोणत्या कारणांमुळे नक्की टाच दुखते. चुकीची लाईफस्टाईल. टाच दुखण्याचं पहिलं कारण म्हणजे चुकीची लाईफस्टाईल. खरं तर ज्या व्यक्ती जास्त वेळ बसून काम करतात अशा व्यक्तींकडून शारीरिक श्रम कमी केले जातात. उदाहरण द्यायचं झाल्यास ऑफिसमध्ये बराच वेळ बसून काम करणं आणि व्यायाम करण्यास टाळाटाळ करणं. परिणामी शरीराचं वजन झपाट्यानं वाढतं आणि हाडांची ताकद सुद्धा कमी होत जाते, ज्यामुळे तुमच्या टाचा दुखू लागतात. दुसरं कारण म्हणजे चुकीचं चप्पल अथवा शूज घालणं. टाच दुखण्याचं दुसरं कारण म्हणजे चुकीची चप्पल अथवा शूज घालणं. चुकीच्या चपला किंवा खराब चप्पल, शूज घातल्याने टाच दुखू शकतात. तिसरं म्हणजे टाचांच्या हाडांशी संबंधित आजार असणं. जेव्हा टाचांच्या हाडांशी संबंधित आजार असेल तेव्हा सुद्धा तुमची टाच दुखू शकते. टाचांच्या हाडांचे आजार सुद्धा असतात ज्यांची बहुतेक जणांना कल्पना देखील नसते. त्यामुळे टाचांच्या हाडांशी संबंधित असा एखादा आजार तुम्हाला असेल तर तुमच्या टाचा दुखू शकतात. यानंतर पाहूया टाचांच्या दुखण्यावर घरगुती उपाय. टाचा दुखत असतील तर तेलाने मालिश करा. यामुळे तुम्हाला लगेचच आराम मिळेल. जेव्हा तुमच्या टाचांना मसाज करता तेव्हा टाचांचे मसल्स रिलॅक्स होतात आणि रक्तप्रवाह सुरळीत होतो, ज्याने टाचांचं दुखणं काही प्रमाणात कमी होण्यास मदत मिळते. यानंतर टाचा दुखत असतील तर तुम्ही बर्फसुद्धा वापरू शकता. बर्फाच्या थंडाव्यामुळे पायांच्या पेशींमध्ये निर्माण झालेला ताण कमी होतो, परिणामी टाचांचं दुखणं कमी होतं. यानंतरचा उपाय म्हणजे मिठाचं पाणी. मिठाचं पाणी टाचांच्या दुखण्यावर उपयुक्त ठरतं. यासाठी तुम्हाला एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात दोन चमचे जाडं मीठ घालायचे. ते नसल्यास तुम्ही बारीक मिठाचा वापर देखील करू शकता. यानंतर पंधरा ते वीस मिनिटं पाय त्यात बुडवून बसा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.